नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आयआयटीच्या धर्तीवर मुंबईत आता Indian Institute of Creative Technology IICT स्थापन होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वेव्ज या शिखर परिषदेविषयी आयोजित सत्रात घोषणा. आज सर्वत्र धुलिवंदन आणि होळीचा उत्साह. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान यांनी दिल्या जनतेला शुभेच्छा. यवतमाळ जिल्ह्यात बंजारा समाजाचा रंगोत्सव मंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत साजरा. बोरी गदाजीमध्ये रंगली गोटमार होळी. आणि प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत आतापर्यंत 1,92,936 सौर ऊर्जा प्रकल्प बसवून महाराष्ट्रानं मिळवला देशभरात दुसरा क्रमांक. आता सविस्तर बातम्या.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
देशातील प्रतिष्ठित अशा आयआयटी संस्थेच्या धर्तीवर Indian Institute of Creative Technology अर्थात IICT मुंबईच्या गोरेगावात उभारण्यात येईल आणि यासाठी केंद्र शासन 400 कोटी रुपयांची आर्थिक मदत करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नवी दिल्ली इथे दिली. भारताच्या माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राला जागतिक स्तरावर नेण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषद अर्थात वेव्ज 2025च्या पहिल्या सत्राचं आयोजन सुषमा स्वराज भवन इथे करण्यात आलं. या सत्रात मुख्यमंत्री फडणवीस यांनी ही माहिती दिली. जागतिक स्तरावर होणाऱ्या या पहिल्या परिषदेचं यजमानपद महाराष्ट्र राज्याला मिळालं असून राज्यासाठी ही अभिमानाची बाब असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्याच्या आर्थिक राजधानीत 1 ते 4 मे 2025 दरम्यान मुंबईतील जिओ कन्व्हेन्शन सेंटर इथे ही भव्य परिषद संपन्न होईल. शिखर परिषदेच्या पहिल्या सत्रात विविध देशांच्या राजदूत आणि उच्चायुक्तांनी सहभाग घेतला. या बैठकीत केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन तसंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले विचार मांडले. यावेळी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि महाराष्ट्र शासन यांच्या दरम्यान वेव्ह 2025 निमित्त सामंजस्य करार करण्यात आला. या सत्राचं प्रास्ताविक केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी केलं, तर आभार केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी मानले. यावेळी राज्याचे मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, उद्योग विभागाचे प्रधान सचिव एल अनबलागन उपस्थित होते.
राज्यासह विदर्भात आज धुलिवंदनाचा सण उत्साहाने साजरा होतोय. होळी पौर्णिमेनिमित्त काल जागोजागी होळ्या पेटवण्यात आल्या. अनेक ठिकाणी स्थानिक देवतांच्या पालख्या यावेळी मिरवणुकीने नेल्या जातात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्व देशवासियांना होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. होळीचा सण भारताच्या अमूल्य सांस्कृतिक वारशाचं प्रतीक असून तो एकता, प्रेम आणि सौहार्दाचा संदेश देतो, असं राष्ट्रपतींनी समाजमाध्यमावरच्या आपल्या संदेशात म्हटलंय. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही समाजमाध्यमांवरच्या संदेशातून सर्वांना होळीच्या शुभेच्छा दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही देशवासियांना होळीच्या शुभेच्छा दिल्या. आनंदानं भरलेला हा सण प्रत्येकाच्या आयुष्यात नवीन उत्साह आणि ऊर्जा आणेल, असं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. होळी आणि धुळवडीनिमित्त आज शेअर बाजार बंद आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज धुलिवंदनानिमित्त शुभेच्छा दिल्या. विकसित महाराष्ट्राच्या वाटचालीत पर्यावरणीय समृद्धीची प्रतिज्ञा करूया, असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल ठाणे इथं किसन नगर परिसरात सहकुटुंब होलिका पूजन केलं. धुलिवंदनानिमित्त रंग खेळण्यातून सकारात्मक प्रेरणा मिळाव्यात, अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. नागरिकांनी पर्यावरणपूरक होळीचा मार्ग स्वीकारून नैसर्गिक रंग वापरण्यात पुढाकार घेतल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं.
आज धुळवड आहे, या धुळवडीच्या देखील शुभेच्छा. सर्वांनी पर्यावरण पूरक होळी आणि धुळवड साजरी करावी असं आवाहन वजा विनंती. पर्यावरण पूरक नॅचरल रंगांची होळी आपण खेळतोय आणि खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षामध्ये नागरिकांनी देखील हे आत्मसात केलंय आणि पर्यावरण पूरक होळी सगळीकडे आपण साजरी करताना पाहतोय, याचा आनंद आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही होळी आणि धुलिवंदनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. नागरिकांनी धुळवड करताना पाण्याचा अपव्यय टाळावा तसंच आरोग्याची काळजी घ्यावी, असं आवाहन त्यांनी केलं. येत्या 2 वर्षात शेअर बाजारात नोंदणी करण्याचं महावितरण अर्थात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचं नियोजन असल्याची माहिती कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा यांनी दिली. वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच विधानसभेत याचं सूतोवाच केलं होतं. येत्या 5 वर्षात नवीकरणीय ऊर्जा स्रोतांपासून मिळणाऱ्या विजेचं एकूण वीज वितरणातील प्रमाण 13 टक्क्यांवरून 52 टक्क्यांपर्यंत नेण्याचं नियोजन असल्याची माहिती त्यांनी दिली. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशाप्रमाणे येत्या 16 मार्च रोजी श्री सती अनसया मंदिर, पारडसिंगा, तालुका काटोल इथे विधी सेवा महाशिबिर आणि शासकीय योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आलाय. या महामेळाव्यात नागपूर जिल्ह्यातील विविध शासकीय कार्यालयं, सर्व नागरिकांसाठी उपलब्ध असलेल्या विविध विधी सेवा आणि शासकीय योजनांची माहिती नागरिकांना देऊन पात्र लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रत्यक्ष लाभ देतील. मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय लोकसंपर्क ब्युरो नागपूरद्वारे नव्या भारताचे नवे कायदे, भारतीय न्याय संहिता 2023 या विषयावर मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. यवतमाळमध्ये पालकमंत्री संजय राठोड आणि परिवाराच्या उपस्थितीत बंजारा समाजाचा रंगोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी लेंगी नृत्यावर उपस्थितांनी ठेका धरला. बंजारा समाजाच्या सांस्कृतिक वारशाचं प्रतीक असलेल्या होळी उत्सवाला यंदा खास स्वरूप देत बंजारा समाज बांधव या रंगोत्सवात एकत्र आले. होळीविषयी मंत्री संजय राठोड यांनी मनोगत व्यक्त केलं.
होळी सण बंजारा समाजाचे आमचे पूर्वज पूर्वी महिनाभर साजरा करत होते आणि जन्म, मृत्यू या सर्व आणि वर्षभराच्या घटनाशी आधारित होळीच्या या सणाला महत्व आहे. सर्वसामान्य लोकांची होळी ही काल सायंकाळी जाळल्या जाते आणि बंजारा समाजाची होळी आज सकाळी या ठिकाणी त्याचं दहन होते. या निमित्तानं समाज बांधव मोठ्या प्रमाणात एकत्र जमतो आणि सर्व मनातले वर्षभरातले भेद, एकामेकाबद्दल आपसामध्ये काही मनभेद झाले असतील, मतभेद झाले असतील, हे सर्व बाजूला काढून या होळीच्या निमित्तानं परत एकत्र होऊन या ठिकाणी एकत्र काम करण्याचं सुरुवात आमच्या होळीमध्ये या ठिकाणी केल्या जाते.
तांड्यात होळी पूजनानंतर परंपरेनुसार रंगांची उधळण, लेंगी नृत्य, बंजारा हास्यरंग कार्यक्रम आणि स्नेहमिलन आयोजित करण्यात आलं. समाजातील एकोपा, सांस्कृतिक वारशाचं जतन आणि परंपरांचं संवर्धन याचं प्रतीक या उत्सवात दिसून आलं. बंजारा समाजाच्या चिरंतन संस्कृतीला उजाळा देण्यासाठी रंगोत्सव पार पडला. दरम्यान यवतमाळच्या मारेगाव तालुक्यातील बोरी इथल्या संत गदाजी महाराजांच्या यात्रेत गोटमार होळी रंगली. फाल्गुन पौर्णिमेपासून या यात्रेला प्रारंभ होतो. येथील गोटमार होळी विदर्भात प्रसिद्ध आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत आतापर्यंत 1,92,936 सौर ऊर्जा प्रकल्प बसवून महाराष्ट्रानं देशभरात दुसरं स्थान मिळवल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमांवर दिली आहे. गेल्या वर्षी 13 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या योजनेत देशभरात 10 मार्च 2025 पर्यंत एकूण 10,09,000 सौर ऊर्जा प्रकल्प बसविण्यात आले. या योजनेत महाराष्ट्र आपलं योगदान देत राहील. तसंच वर्ष 2026-27 पर्यंत 1 कोटी कुटुंबांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचं उद्दिष्ट असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दरम्यान 22 जानेवारी रोजी राज्यात नागपूर जिल्ह्यानं सर्वाधिक 16,949 घरांवर सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवून प्रथम क्रमांक मिळवलाय. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ अर्थात इग्नूचा 38वा दीक्षांत मुख्य समारंभ इग्नू मुख्यालय, नवी दिल्ली इथे नुकताच पार पडला. या दीक्षांत समारंभासाठी मुख्य अतिथी म्हणून केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान उपस्थित होते. विविध विद्याशाखेतील देशातील एकूण 3,13,770 स्नातक पात्र ठरले. यात इग्नू नागपूर केंद्राचे दोन विद्यार्थी सुवर्णपदकाचे मानकरी ठरलेत. चंद्रपूर जिल्ह्यातील वणी इथल्या व्यवसायानं शेतकरी असलेले राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालय चंद्रपूर अध्ययन केंद्राचे विद्यार्थी अभिजित दुमोरे यांना एमबीए वित्तीय व्यवस्थापनमधील सुवर्णपदक आणि इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स अध्ययन केंद्रातील विद्यार्थी रोहन गुप्ता, रेल्वेतील कनिष्ठ अभियंता काटोल यांना एमएससी पर्यावरण शास्त्रामधील सुवर्णपदक प्रदान करण्यात आलं.
सुवर्णपदक मिळाल्याबद्दल इग्नू नागपूर केंद्राचे विभागीय संचालक डॉ. लक्ष्मण कुमारवाड यांनी या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. नागपूर जिल्ह्यातील काटोल, नरखेड तालुक्यात आणि इतर ठिकाणी दरवर्षी काही गावांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. इतर तालुक्यात जे लहान मोठे नदी, नाले, ओहोळ आहेत ते पावसानं काठोकाठ वाहिल्यामुळे पुराचा प्रश्न उद्भवून मोठ्या प्रमाणात जमिनीची धूप होते. यादृष्टीनं जलसंधारणाची कामं करणं आवश्यक असून जिल्ह्यातील किमान 1,500 जलस्रोतांचं पुनरुज्जीवन करण्याचे निर्देश पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. नियोजन भवनात जिल्ह्यातील विविध विभागांच्या विकास कामांची आढावा बैठक पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेत झाली, त्यावेळी ते बोलत होते. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. आयआयटीच्या धर्तीवर मुंबईत आता Indian Institute of Creative Technology IICT स्थापन होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वेव्ज या शिखर परिषदेविषयी आयोजित सत्रात घोषणा. आज सर्वत्र धुलिवंदन आणि होळीचा उत्साह. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या जनतेला शुभेच्छा. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6 वाजून 15 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.